उदयोस्तु. श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आई साहेब श्री अंबे माते की जय, श्री अंबे माते की जय, श्री अंबे माते की जय. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. तर शुक्रवारी आहे महाअष्टमी. नवरात्रीतले प्रत्येक दिवस खूप महत्वाचे मानले जातात, पण दुर्गाष्टमी त्यातल्या त्यात त्याला अनन्यसाधारण महत्व आहे. दुर्गा अष्टमीला ज्यांना ह्या नवरात्रीच्या कालावधीमध्ये काहीही करणं शक्य नाही झालं, अवघी काहीच नाही झालं, मग ते माळ अर्पण करणं असो किंवा देवीची कुठली सेवा असो, कुठले नैवेद्य असो, दररोज आपण जे काही नैवेद्य सांगत असतो ते आपल्याकडनं जर आई भगवतीला अर्पण नाही झाले तर तुम्ही या दुर्गाष्टमीला अर्पण करू शकता. दुर्गा अष्टमीला काही ठिकाणी महाअष्टमी म्हणून सुद्धा ओळखलं जातं. सगळ्यात महत्वाचा दिवस मानला जातो आणि नवरात्रीतला हा सगळ्यात मोठा दिवस मानला जातो. तर ह्या वर्षी दोन तिथी मिळून एक तिथी आलेली आहे, म्हणून ह्या वर्षी जी अष्टमी आहे ती आपल्याला शुक्रवारी करायची आहे. भले ती गुरुवारी लागणार आहे, पण उदय तिथीनुसार जे काही उपाय, जे काही सेवा, जे काही सांगणार आहे ते तुम्हाला अष्टमीलाच करायचे आहे. कारण अष्टमी नंतर नवमी सुद्धा लागते, पण आता त्याच्या संदर्भात जर सांगायला गेलं तर खूप कन्फ्युजन होईल, म्हणून सांगते की अष्टमी ही शुक्रवारी आहे आणि नवमी सुद्धा 12 नंतर सुरू होते. पण जे काही उपाय थोडक्यात काय, जर ज्यांचं कन्यापूजन बाकी असेल त्यांनी शुक्रवारी करावं, ज्यांचं ओटी भरायचं बाकी आहे त्यांनी सुद्धा शुक्रवारी करावं, आणि ज्यांनी हवन त्यांनी सुद्धा शुक्रवारी करायचं. म्हणजेच काय, शुक्रवारचा दिवस हा कामासाठी महत्वाचा आहे, मोठा आहे आणि सेवेसाठीही तेवढाच महत्वाचा आहे. बघा, या 8 दिवसामध्ये तुमच्याकडनं कुळदेवीची कुठली सेवा झाली असेल किंवा नसेल, किंवा नैवेद्य कुठला झाला असेल, दाखवण्यात आला असेल तरी नसेल, पण महाअष्टमीला, ह्या दुर्गाष्टमीला आपल्याला खूप महत्वाच्या सेवाही करायच्या आहेत. आता सुरुवात आपण नैवेद्यापासून करू. तर नैवेद्य दाखवताना आपल्याला काय करायचं आहे, तर दुर्गाष्टमीच्या दिवशी तुम्हाला आई भगवतीला, तुमची कुळदेवी कुठली पण असो, तिला <coughs> तांबूलचा नैवेद्य दाखवायचा आहे. तांबूल, विड्याचं पान नाही, विड्याचं पान आणि तांबूल मध्ये फरक आहे. जो आपण खाऊचं पान, ज्याचं पान आपण आई भगवतीला नैवेद्यामध्ये मधून अर्पण करतो ते नाही, तुम्हाला त्याचा तांबूल बनवायचा आहे. आता थोडक्यात सांगते, ज्यांना घरी बनवता येत असेल त्यांनी घरी बनवावं, ज्यांच्याकडे इतका वेळ नाहीये त्यांनी पानवाल्या काकांकडे जायचं, त्यांना सांगायचं की मला तांबूल द्या. आता त्यांनी तुम्हाला तांबूल दिला तर ठीक आहे, आणि जर ते बोलले की आम्ही तुम्हाला तांबूल बनवून देऊ शकत नाही, तर त्यांना म्हणा की देवीच्या नैवेद्यासाठी विडा द्या. तो विडा घरी आणायचा, मस्त खलबत्ता, आपण मराठी माणूस आहोत, आपल्या घरात खलबत्ता असतोच, तो कुठला पण असो, तो खलबत्ता घ्यायचा आपण आणि तो मस्त कुटायचा. माहूरगडावर जे कोणी जात असेल त्यांना अनुभव आहे की माहूरगडावर तांबुलाला विशेष महत्व आहे आणि ते माता रेणुकेला चढवलं जातं. म्हणून तुमची कुळदेवी कुठलीही असली तरी तिला तांबूलचा नैवेद्य अतिशय प्रिय मानला गेला आहे, म्हणून तुम्हाला नैवेद्याला तांबूलच अर्पण करायचं आहे. तांबूल जर तुम्हाला घरात पान करता आलं तर घरात पान करा, किंवा बाहेर जर तुम्हाला मिळालं आणि पानवाले काका देतात त्यांना सांगायचं की काका मला तांबूल बनवायचा आहे किंवा विडा द्या, घरी आणा, तो छानपैकी कुटा, तो आई भगवतीला तुम्ही नैवेद्य म्हणून अर्पण करायचा आहे. <coughs> आता हा नैवेद्य कधी अर्पण करायचा? सकाळी करा, दुपारी करा, संध्याकाळी करा, रात्री म्हणजे अगदी 10, 11, 12 करू नका. त्याच्या आत तुम्हाला आई भगवतीला तांबूलचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. जे माहूरला जातं, माहूरगडावर जातानाच आई भगवतीच्या दर्शनाच्या आधीच आपल्याला तिथे तांबूल बनवणारे जे दादा काका बसलेले असतात तिकडून आपण तो तांबूल घ्यायचा असतो आणि तो आपल्या देवीला अर्पण करायचा असतो. आता हे माहूरचं झालं, पण दुसरी कुठली पण तुमची देवी असेल तर तिथे तुम्हाला हेच करायचं आहे, तुम्हाला तांबूलचा नैवेद्य दाखवायचा आहे. त्याच्याबरोबर येते ती महत्वाची खीर, तर खीरेचा नैवेद्य सुद्धा तुम्हाला अर्पण करायचा आहे. आता खीर कुठली बनवली जाते खरं सांगू का, पितरांना ही तांदळाची खीर बनवली जाते, पण असं नाही आहे, आपण देवालाही तांदळाची खीर बनवू शकतो. पण मी सांगते तुम्हाला की आई भगवतीला मखाणे अतिशय प्रिय आहे. मखाणे जे कमळाच्या बियाने तयार झालेले असते त्या मखाण्याची खीर तुम्ही आवर्जून बनवा. आता मी काही शेफ नाही की तुम्हाला ती रेसिपी सांगेल, पण थोडक्यात सांगते. मखाणे थोडेसे आणायचे, ते थोडेसे भाजायचे, मिक्सरमध्ये करायचे, ते तुपात परतून घ्यायचे, त्याच्यात दूध टाका, ड्रायफ्रुट्स टाका, छानपैकी मखाण्याची खीर आई भगवतीला अर्पण करा. मखाण्याच्या खीरीला अतिशय महत्व आहे. आता ताई आमच्याकडे मखाणे मिळेल की नाही माहिती नाही आहे, किंवा मखाणे आणण्यापेक्षा तुम्ही शेवयाची खीर सुद्धा आई भगवतीला अर्पण करू शकता. त्याच्यामध्ये जर शक्य असेल, जर घरात ते असेल तर मग तुम्ही ड्रायफ्रुट्स टाकू शकता, ते अर्पण करू शकता. <coughs> किंवा त्याच्याबरोबर जर तुमच्याकडे ड्रायफ्रुट्स वगैरे नसेल तर आपण म्हणतो ना वेलदोडे, तर ते कुठून सुद्धा त्या खिरीमध्ये, ह्या म्हणजे ज्या आई भगवतीला आवडणाऱ्या वस्तू आहेत त्या तुम्हाला अर्पण करायच्या. जर शक्य असेल तर केशरही तुम्ही अर्पण करू शकता. याच्यातलं जे तुम्हाला हवं आहे, जे तुम्हाला वाटतं की मला अर्पण करायचं आहे ते तुम्ही करू शकता. आता तांदळाची खीर नाही केली तर चालेल का? करू शकता, पण मखाण्याची खीर, शेवयाची खीर, अगदी गव्हाची खीर पण तुम्ही करू शकता, पण मखाण्याची खीर केली तर चालेल, अतिशय उत्तम. शेवयाची केली तरी चालेल. मी तुम्हाला पर्याय दिले आहे, याच्यातले जे तुम्हाला योग्य वाटतं आणि जसं योग्य वाटतं तसं तुम्ही करू शकता. तर आजचा हा महत्वाचा व्हिडिओ होता. नैवेद्य कोण दाखवू शकतं? सवाष्णी, कुमारिका, काय म्हणतो आपण प्रेग्नेंट, किंवा मला नाही शक्य होत, ज्या महिलेला मासिक धर्म असेल तिने काय करा, तुम्हाला एक सांगू का, जवळपासची कोणी मुलगी असेल किंवा घरातला एखादा व्यक्ती असेल, नवीन दूध आणा, नवीन मखाणे आणा, त्यांना ते करायला लावा, आई भगवतीला अर्पण करा. ताई मी गर्भवती आहे, मी करू शकते का? हो, तुम्ही करू शकता. बऱ्याच वेळा काय होतं ना, या मासिक धर्माच्या नादात आपली सेवा राहून जाते. तुम्ही थोडा वेळ बाजूला बसा, अगदी कोणाला तरी तुमच्या घरातल्या व्यक्तीकडनं, आता ते घरात कोणी करणार नाही मग असं म्हटल्यावर मग काय सांगू सांगा, पण जर घरात कोणी करणार असेल तर त्याला दादा, बाबा, मावशी कोण असेल तुमच्या जवळची मुलगी असेल की बाई तेवढं कर गं, ती पण करून देईल. तो नैवेद्य फक्त तिला आई भगवतीला अर्पण करायला लावा. तोपर्यंत तुम्ही किचनच्या जवळपास जाऊ नका. इच्छा असेल तर मार्ग निघतोच. म्हणून सांगते की अष्टमीला केले गेलेली सेवा हे तुम्हाला नवरात्रीचं फळ मिळवून देतं. दुर्गाष्टमीला आई भगवतीला प्रसन्न करून घेण्यासाठी, आणि खरं सांगू का मी तुम्हाला, आपण दुर्गाष्टमीला जे काही सेवा करणार आहात, जे काही नैवेद्य अर्पण करणार आहोत आपण आई भगवतीला, तर हा नैवेद्य फक्त आपल्याला आई भगवतीसाठी करायचे आहे. कारण राक्षसाची वध करून ती थकलेली असते, तिला ती ती म्हणजे ती थकलेली असते आणि तिला आपल्याला तिच्याकडे काही मागायचं नाही, तिला ती ऊर्जा मिळावी, तिला ते बळ मिळावं, तिला ती शक्ती मिळावी. आणि अर्थात ती देवी आहे, पण आपलंही प्रथम कर्तव्य आहे की आई भगवती जी माझी आई ना असुरांचा वध करण्यासाठी तिथे गेलेली आहे, तिच्यासाठी मला सेवा करायची, तिला ताकद मिळावं, तिला बळ मिळावं म्हणून सेवा करायची. आणि अर्थात आपण संसारिक माणूस आहोत, आपल्याला प्रत्येक वेळेस असं असतंच आपलं की अर्थात मला हे दे, मला ते दे, पण अष्टमीची सेवा तरी आई भगवतीसाठी करा, एवढं मी नक्की सांगेल. तर आजच्यासाठी फक्त इतकं. झालेली सेवा रेणुकेच्या चरणी मी रुजू करते आणि आजची व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.